तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोयाबीन खरेदीत नियोजनाचा दुष्काळ, शेतकरी संकटात, नोंदणीत अडथळे, मॉइश्चरचा बाऊ, बारदान तुटवड्यामुळे अडचणी, प्रति क्विंटल एक हजार रुपयांचा फटका. सीसीआयची खरेदी बंद, कापूस पाचशे रुपयांनी स्वस्त, सॉफ्टवेअरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचे कारण, मराठवाड्यातील शेतकरी त्रस्त. युरियाचा वापर वाढला, राज्यात अठ्ठावीस जिल्ह्यांमधील चित्र, यंदा एक लाख छत्तीस हजार टन अधिक वापर. एक्केचाळीस हजार सातशे नऊ शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. चांदवडला अतिवृष्टीने एकशे आठ गावांमधील बत्तीस हजार सहाशे चौसष्ट हेक्टर पिकांची हानी. कर्जमाफीसाठी एकोणीस मार्चला कृषी आयुक्तालयाला घेराव, शेतकरी संघटनेकडून जनजागृती अभियान. महायुती सरकार विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन राज्य सरकारने पूर्ण करावं यासाठी अभियान राबवण्यात येत असल्याचं सांगितलंय. केळीच्या दरात वाढ, आंध्रातील गुणात्मक दर्जाच्या मालापेक्षा खानदेशी केळी खाते भाव, इतर ठिकाणांहून आवक सुरू होणार. पावडर वधारली, गाय दूध दर सुधारला, खाजगी संघाकडून बत्तीस रुपये दर, पावडर बटरला तेजी. मधमाशांअभावी फळबागांवर परिणाम, मोसंबी बागांचे पन्नास टक्के नुकसान होण्याची भीती. शक्तीपीठ महामार्गाविरोधात एल्गार, बारा मार्चला बारा जिल्ह्यातील शेतकरी आझाद मैदानावर धडकणार. महायुती सरकारने डिसेंबर महिन्यात शपथ घेतल्यानंतर गोवा ते नागपूर शक्तीपीठ महामार्ग करण्यासाठी वेगवेगळे आराखडे तयार केलेत आणि या महामार्गाला फक्त कोल्हापुरातूनच विरोध असे आहे असे सांगितले गेले. बुलढाणा जिल्ह्यात सूक्ष्म सिंचनाचे सदतीस कोटी थकवले सोडत नाही, प्रतीक्षेतही अठरा महिने लोटले, अनुदानही विलंबाने होणार, मागणीच्या अठ्ठावीस पॉईंट त्रेपन्न टक्केच अनुदान. स्वयंघोषणापत्रांसाठी शेतकऱ्यांची सही ग्राह्य, महसूल कृषी विभागाच्या योजनांसाठी महसूल अधिकाऱ्यांच्या सहीची अट नाही, शेतकऱ्यांची पायपीट दूर होणार. बासमतीसह विविध प्रकारच्या तांदळाला मोठी मागणी, दोन महिन्यांपासून भाव तेजीत, परदेशातूनही तांदळाच्या विविध प्रकारांना पसंती. कांदा उत्पादकांना मोठा दिलासा, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळाली चाळीस हजार रुपयांची भरपाई. देवळा तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काही दिवसापूर्वी मोठ्या संकटाचा सामना करावा लागला. तणनाशकाच्या चुकीच्या फवारणीमुळे शंभर एकरांहून अधिक क्षेत्रावरील कांदा पिकांचे संपूर्ण नुकसान झाले आणि या आपत्तीमुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आले असताना त्यांना नुकसान भरपाई म्हणून आर्थिक मदत देण्यात आली आहे. हंगामाला जोरदार सुरुवात, द्राक्ष पंढरीतून अठ्ठावीस हजार टन द्राक्षाची निर्यात.
कापूस विकायचा कधी, कर्जाचा भरणा करायचा कधी? सीसीआयद्वारे कापूस खरेदी बंद, अडचणी वाढल्या. खुल्या बाजारात तुरीची आवक वाढली, शासकीय गोंधळ संपेना, शेतकरी हमी दराच्या प्रतीक्षेत. शेतकऱ्यांच्या पीक विम्यासाठी स्वाभिमानीचे गोदावरी नदी पात्रात आमरण उपोषण, नदीकाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त. शेतकऱ्यांमागे कर्ज वसुलीचा लागला तगादा, जप्तीच्या कारवाईने चिंता वाढली. कर्ज वसुलीला स्थगिती देण्याची शेतकऱ्यांची मागणी, बँकेने पाठपुरावा करूनही प्रलंबित. केंद्र सरकारकडून डीएपी युरिया खताच्या आयातीत वाढ, शेतकऱ्यांना फायदा होणार. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये डीएपीसह अनेक खतांच्या आयातीत वाढ झाली आहे आणि यामुळे पुढील खरीप हंगाम येईपर्यंत सरकारकडे पुरेसा साठा असेल आणि शेतकऱ्यांना खतासाठी अडचणींचा सामना करावा लागणार नाही अशी अपेक्षा आहे. गेल्या वर्षी रब्बी हंगामात खतांवरून शेतकऱ्यांमध्ये भांडणाच्या घटना घडल्या होत्या. समाधानकारक राज्यातील धरणांमध्ये साठ टक्क्यांहून अधिक जलसाठा. सर्व धरणांच्या जलसाठ्यात गतवर्षापेक्षा तेरा टक्के वाढ. बीड, लातूर भागातही काही धरणांमध्ये अत्यल्प पाणी. कोषांची शंभर कोटींवर उलाढाल, बीडची रेशीम कोष बाजारपेठ बनते खरेदी विक्रीचे केंद्र. गॅस सिलेंडरची किंमत आवाक्याबाहेर, हातात पुन्हा कुऱ्हाड, ग्रामीण महिलांची सरपणासाठी जंगलात धाव. खरीपातील नुकसान भरपाई दहा दिवसात मिळणार. खरीप दोन हजार तेवीस या हंगामातील नुकसान भरपाई दहा दिवसात देऊन अन्य मागण्या पूर्ण करण्यात येतील असे लेखी आश्वासन विमा कंपनीकडून आंदोलकांना देण्यात आले आणि त्यानंतर दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न झाल्यास किसान सभा पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत विमा घेतल्याशिवाय हटणार नसल्याची भूमिका घेत किसान सभेने सुरू केलेले बेमुदत धरणे आंदोलन पुन्हा स्थगित केले. ऑनलाईन नोंदणी बंद, कापूस खरेदीला लागला ब्रेक. सीसीआयच्या नव्या नियमावलीमुळे शेतकरी हैराण. आळेफाटा उपबाजारात कांदा भावात घसरण, दहा किलोला मिळाला केवळ तीनशे एकतीस रुपयांचा दर. तीन महिन्यांपासून धान चुकारे देण्यास सरकार अपयशी, धान उत्पादक शेतकरी अडचणीत. कर्जमाफीच्या चर्चेने सोसायट्यांच्या वसुलीवर परिणाम, थकबाकी वाढण्याची भीती, कर्ज भरण्यास शेतकऱ्यांची टाळाटाळ. निळवंडे लाभ क्षेत्रात शेतकऱ्यांना दिलासा, उच्चस्तरीय कालव्यांसाठी उपसा सिंचन योजनेचा प्रयोग, दोन हजार तीनशे अठ्ठावीस हेक्टर क्षेत्राला लाभ. कृषी खात्यात दोनशे कोटींचा महाघोटाळा, अंजली दमानिया यांचा आरोप, धनंजय मुंडेंकडून सविस्तर प्रत्युत्तर. धाराशिव जिल्ह्यात मुबलक पाणीसाठा, उन्हाळा सुसह्य होणार. धाराशिव जिल्ह्यातील प्रकल्पात सध्या पन्नास टक्क्यांहून अधिक पाणीसाठा शिल्लक. सीसीआयची खरेदी बंदच राहणार, खरेदी ठप्प झाल्याने शेतकरी अडचणीत. केंद्राची मुदतवाढ मिळाल्यानंतरही मराठवाड्यात सोयाबीन खरेदी बंद. बीड, परभणी, हिंगोली व नांदेडचे शेतकरी हमीभावापासून वंचित.
शेतकऱ्यांची भटकंती, विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून मजुरांचे जत्थे दाखल झालेत. सवंगनीला विलंब, घाट्या फुटू लागल्या. शेतकरी समाधान सभेत कर्ज माफ करण्याची मागणी. महाराष्ट्र शेतकरी विकास मंचाच्या वतीने अकोल्यात आयोजित शेतकरी समाधान सभेत कर्जमाफी, पीक विमा, नैसर्गिक आपत्ती मदत आणि शेतीमालाला हमीभाव मिळावा यासारख्या महत्त्वपूर्ण मागण्यांचे ठराव मंजूर करण्यात आले. शेतकऱ्यांच्या उत्कर्षासाठी सातत्याने पुढाकार घेणाऱ्या हिंगणघाट बाजार समिती प्रशासनाकडून आता शीतगृह उभारणीचा निर्णय घेण्यात आला. खुल्या बाजारात तुरीची उलाढाल वाढली. तुरीच्या शासकीय खरेदीला विलंब होत असल्याने शेतकरी हमीदराच्या प्रतीक्षेत असतानाही खुल्या बाजारात विक्री करायला भाग पडत आहे. अमरावती बाजार समितीत जानेवारीपासून आतापर्यंत एक पॉईंट तीस लाख क्विंटल तूर दाखल झाली. सरकारने दिलेल्या उद्दिष्टांपेक्षा अधिक तूर बाजार समितीत विकली जात असल्याची शक्यता आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.